आणि आता थेट जातोय, siddhivinayak मंदिराची प्रेस कॉन्फरन्स सुरू आहे तिथे. ही पत्रकार परिषद घेतली जाते. कालच NDTV मराठीनं बातमी दाखवलेली होती. siddhivinayak मंदिराच्या वतीनं जे प्रसादाचं वाटप केलं जातं त्यामध्ये उंदराची पिलं सापडली होती आणि त्यानंतर चांगलीच खळबळ माजली होती. या संदर्भातलं स्पष्टीकरण यापूर्वीही देण्यात आलं होतं आणि आता पुन्हा एकदा या संदर्भातला चौकशी झाल्यानंतर काय स्पष्टीकरण दिलं जातं हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे.
हाँ, ऊपर नहीं, बस साइड में. आवाज आ रही है क्या? बस कैच करो, देखो 1 2 3 4 5.
siddhivinayak मंदिर प्रशासनाच्या वतीनं ही महत्त्वाची पत्रकार परिषद आहे आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मंदिराच्या प्रसादामध्ये इतक्या वर्षांपासून प्रसाद दिला जातोय, मात्र पहिल्यांदाच असा प्रकार हा समोर आलेला आहे आणि यावरतीच पत्रकार परिषद होतीये. या बातमीवर आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास घेतो एक छोटासा ब्रेक.
त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या इतर कुठलीही वस्तू किंवा घाण येणार नाही याची पूर्ण काळजी घेतली जाते. तो जो काही व्हिडिओमध्ये दिसणारा जो काही प्लॅस्टिकमधली जी काही वस्तू आहे किंवा जी काही घाण आहे ही कुठेतरी उकिरड्यावरती वगैरे काढलेला फोटो असावा अशा प्रकारचं प्रथमदर्शनी दिसतंय. याची पूर्णपणे आम्ही चौकशी करू. त्या ठिकाणी जिथे लाडू बनले जातात, बनणाऱ्या लाडूच्या ठिकाणी किती स्वच्छता आहे हे काही दिवसापूर्वी अनेक आपल्यापैकी चॅनल्स तिथे आले होते आणि त्यांनी सगळ्यांनी पाहिलं आहे, अतिशय स्वच्छ अशी जागा असल्याचं त्यांनी त्यावेळेला नमूद केलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ती जी काही क्लिप फिरते या क्लिपमध्ये तसं काही तथ्य नाही. आपल्याला शुद्ध लाडू देणं आणि भक्तांना त्या माध्यमातनं गणेश रायाचे आशीर्वाद भक्तांपर्यंत पोचवणं हा खऱ्या अर्थाने त्याचा उद्दिष्ट आहे. मात्र त्या क्लिपच्या बाबतीत ती इथली नाही अशाच प्रकारचं आमचं मत आहे. कारण ती कुठली आहे, कधीची आहे किंवा त्याचे नेमकं काय आहे, प्लास्टिकच्या पिशवीतनं कोण काय तिथे ठेवतंय हे काही कळलेलं नाही आणि त्याची ठिकाणसुद्धा काही कळत नाही. त्यामुळे या सगळ्याची आपण निश्चित चौकशी करू आणि त्यावरती योग्य ती कारवाई आपण नक्की करू.
सर, अभी
सर, हिंदी में बताइए अभी.
यहाँ जो गणेश जी का प्रसाद तैयार हो रहा है वो जगह बहुत क्लीन, नीट और वो नीट रखने के लिए हम बहुत कोशिश करते हैं. ये प्रसाद जो बनाया जाता है उसमें घी, काजू, जो जो चीज़ हम लोग वापरते हैं वो हर चीज़ मुंबई महानगर पालिका का जो लैब है वो लैब में टेस्टिंग के लिए भेजते हैं. वहाँ से ओके आने के बाद ही यूज़ किया जाता है. पानी तक हम लोग लैब में टेस्ट करते हैं. इसका मतलब यही है कि जो प्रसाद हम लोग भक्तगण को दे रहे हैं वो बहुत शुद्ध देना ये तरफ हमारा पूरा ध्यान रहता है. पिछले 2 दिन से एक वीडियो वायरल हो रहा है. वो वीडियो में ऐसे ही कुछ प्लास्टिक में बंद हुआ कोई चीज़ दिख रहा है, वो कहाँ का है, क्या है, वो आज तो नहीं समझ रहा है. हम लोग उसका जांच कर रहे हैं. ऐसी कोई भी चीज़ वहाँ नहीं दिखेगी या नहीं रहेगी, इसलिए कि हम लोग बहुत नीट क्लीन रखने का कोशिश करते हैं. और इसलिए हम लोग आज तो यही बोलेंगे कि भाई ये यहाँ का है ही नहीं, क्योंकि उसका पूरा जांच करके हमको ये पता चला है कि कोई प्लास्टिक पिशवी में अगर रख के इस ढंग से अगर कुछ कहाँ भी फोटो निकाला होगा तो इस तरह का ही वो क्लिप दिख रही है आज.
सर, तुम्ही म्हणतात की चौकशी करणार.
सर, एक इसकी जांच करेंगे आप लोग कि वो कहाँ है, क्या कब का है?
100% जांच करेंगे. आज से ये जांच चालू होगा. जहाँ भी इस ढंग का, पहला तो ये देखना पड़ेगा कि वहाँ कहाँ की है, वो आइडेंटिफाई करेंगे हम लोग, पुलिस में कंप्लेंट करेंगे और ये सारा जांच हम लोग करेंगे. और इस ढंग का कोई भी वारदात नहीं घटेगा, ये है ही नहीं हमारे यहाँ. आज हम लोग वही बोल रहे हैं, लेकिन हम लोग इंक्वायरी करेंगे और उसका जो अहवाल है वो आपको दे देंगे.
तो भक्तों के मन में जो संभ्रम है कि।
बिल्कुल नहीं होना चाहिए, क्योंकि हाँ, यहाँ पानी तक हम लोग लैब में टेस्ट करके यूज करते हैं, घी तो करते ही करते हैं, उसमें जो जो चीज़ हम लोग वापरते हैं वो हर चीज़ का लैब में टेस्टिंग होने के बाद ही हम लोग को यूज़ करते हैं. इसलिए जो प्रसाद दिया जाता है वो शुद्ध प्रसाद होता है, क्योंकि हम लोग समझते हैं यही प्रसाद भगवान जी का आशीर्वाद है, गणेश जी का आशीर्वाद है और वो शुद्ध होना जरूरी है. इसलिए हम सारे ट्रस्टी, प्रशासन सारी मेहनत कर रहे हैं उसके ऊपर.
सर, मराठीमध्ये तुम्ही म्हणतात की या सगळ्या प्रकरणाची प्राथमिक चौकशी केली जाईल. चौकशीचं नेमकं स्वरूप कसं असेल? इंटरनल काही तुम्ही समिती स्थापन करणार आहात का याच्या बाबतीत आणि कशा पद्धतीची ही चौकशी असणार?
प्रथम तर असलेली जी एक क्लिप आहे त्यामध्ये प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ते बंद केलेलं असल्यामुळे ते नेमकं कुठलं हे शोधावं लागेल आणि त्यासाठी एखादी पोलीस म्हणजे DCP अधिकारी वगैरे या लेवलचा एखादा अधिकारी, अर्थात वरिष्ठांशी चर्चा करून तशा प्रकारची एक समिती आपण स्थापन करू आणि त्या समितीच्या मार्फतच आपण त्याची चौकशी करू. ती नेमकी जी वस्तू आहे ती प्लास्टिकमध्येच कशी गेली, ती ठेवली कुठे, तो फोटो नेमका कुठला आहे, कारण अशा प्रकारच्या पिशव्या लाखो अशा प्रकारचे जे लाडू आहेत हे महाराष्ट्रभर आणि मुंबईभर गेलेले असतात. त्यामुळे पिशवी ती आहे म्हणून ते इथलं आहे किंवा ते जो कंटेनर आहे तो इथला आहे म्हणजे इथलं आहे असं काही ते सांगता येणार नाही. म्हणून त्याची पूर्ण चौकशी करू, एखाद्या DCP लेवलच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करून ते आपण चौकशी करू.
सरवणकर साहेब, मुद्दा उपस्थित राहतो तो मुळात ज्या पद्धतीने ते पुढे फुटलेले आहेत किंवा जसं तुम्ही सांगता की इथला दावा इथला नाही व्हिडिओचा, तर तुम्ही त्या काळातले CCTV पाहणार आहात का?
सगळं
दुसरं की त्या लाडूचा दर्जावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. आपण आता नुकतंच पाहताय की तिरुपतीचा विषय पूर्ण इंटरनॅशनल लेवलला गाजतोय. अशा परिस्थितीत siddhivinayak जे ट्रस्ट आहे ते सुद्धा इथल्या दर्जाविषयी, इथल्या कामाविषयी पूर्ण पडताळणी केली जाईल का?
हे सुरुवातीलाच मी आपल्याला सांगितलं की ज्या वेळेला आम्ही लाडू बनवतो त्यावेळेला लाडूला लागणारं महत्त्वाचं जर कुठलं मटेरियल असेल तर ते तूप असतं. हे तूप आम्ही येणारा जो प्रत्येक लॉट आहे हा आमच्याकडे टेस्ट केला जातो, लॅबमध्ये पाठवला जातो, तो वापरण्यालायक असेल तरच तो वापरला जातो. त्यानंतर काजू असेल किंवा त्याच्यामध्ये ज्या ज्या काही वस्तू वापरल्या जातात ह्या प्रत्येक वस्तूची लॅबमध्ये टेस्ट केल्यानंतरच वापरली जाते. आणि आमचा उद्दिष्ट हाच आहे की दिला जाणारा प्रसाद हा अतिशय दर्जेदार असावा लागतो आणि तशा प्रकारचा दर्जेदार आहे. आज 50,000 लाडूसुद्धा जी आमची क्षमता आहे बनवण्याची ते सुद्धा कमी पडतात. लाखो लाडूंची मागणी असते. लाडू अतिशय चांगल्या प्रतीचे असल्यामुळे लोकांची मागणी वाढलेली आहे, पण तशा प्रकारची जागा आमच्याकडे उपलब्ध नाही आणि व्यवस्था नाही. त्यामुळे हे निश्चित सांगू, जो काही आमच्याकडे प्रसाद म्हणून दिला जातो तो अतिशय दर्जेदार आहे, अतिशय दर्जेदार आहे.
सर, एक अजून एक महत्वाचा मुद्दा की तुम्ही आता म्हणता आहात की तो व्हिडिओ मुळात इथला नाहीच किंवा आमचा नाहीच.
नाही पण साहेब, याच्यामध्ये
तुम्हाला अशी भीती आहे का की जाणीवपूर्वक कोणीतरी हे षडयंत्र रचलेलं आहे, अशी तुम्हाला शंका आहे का? नंबर 1. आणि नंबर 2 की समजा जर हे षडयंत्र असेल तर मग आता तुम्ही त्याच्यामध्ये पोलिसांना इन्व्हॉल्व्ह करून कशा पद्धतीने पुढे तपास व्हावा असा प्रयत्न करणार?
नाही, मी आत्ताच सांगितलं की आपण DCP लेवलच्या एका अधिकाऱ्यांची नियुक्ती करून त्यांच्याकडे हा तपास देऊ. आणि जर नाही म्हणतो एवढ्यासाठी, कारण त्याच्यामध्ये सुस्पष्ट तो कुठला आहे काही दिसत नाही आणि इथे असूच शकत नाही, हे खात्रीदायक आम्ही एवढ्यासाठी सांगतोय की आमची तिथली जी व्यवस्था आहे, कर्मचारी वर्ग आहे आणि तिथली जी काही स्वच्छता ठेवली जाते याच्यावर जातीने प्रशासन म्हणून लक्ष दिलं जातं आणि म्हणून अशा प्रकारचा एवढा काही कारभार हा तिथे असणार नाही. दिलेला लाडू अतिशय दर्जेदार व्हावा यासाठी प्रयत्न सगळेच जण आम्ही करतोय आणि त्याची काळजी घेतोय. त्यामुळे कोणी केलं असेल का हे आज सांगणं कठीण आहे, पण चौकशीमध्ये ते निश्चित बाहेर निघेल.
सरवणकर साहेब, मुळात उंदीर आणि अशा ठिकाणी म्हणजे जिथे खाद्यपदार्थ आहेत तिथे मुंबईमध्ये हे काही फार सगळीकडेच दिसतात हा विषय. या ठिकाणी जर उंदरांचे प्रिकॉशन घ्यायचे आहे तर काय खरं घेत आहे?
आमच्याकडे पिंजरे वगैरे आपण सगळेच जण इथे आजूबाजूच्या परिसरात राहता, मला असं वाटतं 10-20-20 माळापर्यंत सुद्धा उंदीर जातात हे आपण पाहिलेलं आहे. हे काही मंदिरामध्ये येत आहेत किंवा मुंबई शहरात मंदिरच नाही, उंदीरच नाहीत असं कोणी म्हणणार नाही. आपण त्याच्यासाठी वेगवेगळी व्यवस्था करतो. आमच्याकडे 8-8, 10-10 पिंजरे लावलेले आहेत आणि हे मंदिर परिसरामध्ये सगळीकडे लावलेले आहेत. उंदीर असले तरी ते या पदार्थांपर्यंत येऊ नये याची पूर्णपणे काळजी घेतली जाते.
नाही पण मुळात या सगळ्या प्रकारामध्ये जिथल्या तिथे आपण प्रसाद ठेवतोय तिथे CCTV आहेत का, तिथे स्वरूपाचे प्रिकॉशन्स आहेत की, कारण की कसं आहे लक्षात घ्या सर, की हा तुमचा नाही असा तुम्ही जो दावा करताय तो खोडून काढण्याचं काम तुम्हालाच करावं लागणार आहे.
नाही, ही सगळी आपण जे म्हणताय CCTV वगैरे सगळे ते आम्ही चेक करू नक्कीच आणि तो पूर्ण अहवाल आपण म्हणाल्याप्रमाणे एखाद्या कमिटीमार्फत किंवा DCP मार्फत तो आपल्यापर्यंत पोहोचवला जाईल आणि तो लवकरात लवकर पोहोचेल याची आम्ही व्यवस्था करू नक्कीच.
सर, जो वायरल वीडियो है उसमें जो चूहे नजर आ रहे हैं, वो उसको लेकर क्या कुछ सुरक्षा अभी अभी बढ़ाई गई है क्या कुछ, जहाँ पे प्रसाद बनता है वहाँ पे?
पहले से सुरक्षा है. अभी जो दिख रहा है वो प्लास्टिक के थैली में दिख रहा है. अगर कोई है, चूहा है या कुछ भी है, वो प्लास्टिक के पिशवी में कैसा जाएगा? वो हम लोग को शक है, वो ऐसा ये यहाँ का नहीं है, इसलिए कि ऐसा कोई जगह नहीं है कि वहाँ इस ढंग का कोई हो सकता है. इसलिए हम लोग जांच करेंगे और इसके बाद आपको जो हकीकत है वो सामने लाएंगे. लेकिन यहाँ का नहीं है और इस टाइप का जो गंदगी दिख रहा है वो फोटो में, वैसा यहाँ बिल्कुल नहीं है.
सर, लेकिन क्या आप श्योर हैं कि वो वीडियो यहाँ का नहीं है?
पण साहेब मला
हाँ, आज तो श्योर है, इसलिए कि हम लोग जांच कर रहे हैं और ऐसा कोई गंदगी हमारे है ही नहीं. वो दिख रहा है कोई वो गंदगी के जगह पे जो फोटो निकलते वैसा फोटो है. हमारे यहाँ एकदम नीट क्लीन है. पूरा मंदिर अगर आप घूमेंगे तो आपको पता चलेगा, यहाँ 300 कामगार काम कर रहे हैं. हर काम के ऊपर ध्यान दिया जाता है. तो इस टाइप का कोई गंदगी वहाँ रहेगा ऐसा हमें नहीं लगता है.
नाही सरवणकर साहेब, मला हे विचारायचं आहे की जो व्हिडिओ आता समोर येतोय, माध्यमांमध्ये आहे, NDTV मराठीने दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये बेसिक हा व्हिडिओ इथला आहे का नाही हे सुद्धा तपासणी करणार आहे का?
हे पहिलं करणार आम्ही, पहिलं करणार आम्ही. आणि म्हणूनच त्या DCP लेवलच्या एखाद्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करून तातडीने पहिला हा इथलाच आहे का याची पहिली चौकशी करू आणि त्यानंतर इतर गोष्टी त्याच्याशी जे संबंधित आहेत, मग कोणी केलं, का केलं, इथलं असेल तर कोणी केलं, का केलं, किंवा जर बाहेरून कोणी करून इथे ठेवलं असेल तर तेही आपल्याला कळेल. त्यामुळे या सगळ्याची चौकशी होईल आणि त्याचा अहवाल आपल्याला दिला.
आपको लगता है क्या कि आपके खिलाफ षड्यंत्र रचा जा रहा है siddhivinayak ट्रस्ट के खिलाफ?
सर, एक मिनिट.
Siddhivinayak ट्रस्ट के खिलाफ इसके पहले भी ऐसा कुछ हुआ था. ये तो होते रहता है, मुझे ऐसा लग रहा है, लेकिन कौन कर रहा है, क्यों कर रहा है, उसका उद्देश्य क्या है, आज नहीं बता सकते.
सर, तुम्ही सातत्यानं म्हणतात की
क्या आपको लगता है कि ट्रस्ट का एक
CCTV footage check केलं जाईल. NDTV मराठीनं हा सगळा खुलासा केला. आम्ही तुम्हाला सांगतो की 7 ऑगस्ट ते 14 ऑगस्टच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. त्या दिवशीचं तुमच्याकडे CCTV footage स्टोअरला आहे का?
हे मला वाटतं ही प्रशासकीय बाब आहे. मी जाऊन काही रोज व्हिडिओ वगैरे तो कॅमेऱ्यांचं शूटिंग बघत नाही. मॅडम असतील त्यांच्याकडे त्याची उपलब्धता असेल किंवा माहिती असेल.
वीणा मैडम, हम आपसे जानना चाहेंगे हिंदी में कि इसका जो जांच होगी वो किस तरह से होगी और क्या कितने अधिकारी इसमें किए जाएंगे और इसके ऊपर षड्यंत्र है क्या? एक कार्यकारी अधिकारी होने के नाते आप क्या कहना चाहेंगे, क्योंकि प्रशासकीय अधिकारी आपके ऊपर है।
जैसे सर ने बताया, ये जो वीडियो है निगेटिव एंगल से दिखाया गया है. हम समिति मेंबर्स, कार्यकारी अधिकारी पूरा इसका समर्थन बिल्कुल भी नहीं करते, स्ट्रांगली खंडन करते हैं. और जो भी फैक्ट्स आएगी, सर ने अभी बताया डीसीपी लेवल के पुलिस ऑफिसर समिति में, कमेटी में इंक्लूड होंगे उनके, और जो भी मेंबर है हम अभी डिसाइड करेंगे कौन रहेगा, समिति कैसी रहेगी और इंक्वायरी कमेटी बैठेगी. इंक्वायरी कमेटी के बाद ये सब फाइंडिंग आएंगे और फाइंडिंग आने के बाद ये सब मीडिया को या फिर गवर्नमेंट को ये पेश किया जाएगा.
तिरुपति बालाजी मंदिर के पीछों पीछ यहाँ पर ये मामला सामने आया है, तो इसे आप किस तरीके से देखते हैं? क्या यहाँ पर एक बड़ा षड्यंत्र है ऐसे आपको लगता है?
मीडिया में जो कुछ चल रहा है इसके बारे में बताने से पहले मैं मेरे siddhivinayak मंदिर में कैसे काम होता है, दो वीडियो 2 दिन पहले जो भी एक नेशनल न्यूज़ चैनल्स ने 6 से 7 न्यूज़ चैनल ने हमारी ये न्यूज़ कवर की थी. पूरा हमारा किचन जो है उसका शूटिंग किया था, लड्डू कैसे बनता है, हाइजीन कैसे होती है, उसमें कौन से कौन से इंग्रेडिएंट्स आते हैं, पूरा एसओपी जो है वो मुझसे, अध्यक्ष जी से, ट्रस्टी से पूरी जानकारी ली थी. उससे किस किस मीन्स की बहुत सा मीडिया ने एक 25 से 30 मिनट तक का एक पूरा स्टोरी बनाया था. लेकिन ये अभी कल से जो न्यूज़ आ रही है तो it's shocking for all of us. लेकिन जो भी है ये मानना है ये गलत है, बाप्पा की नाम पे ये ऐसा होना नहीं चाहिए. लेकिन ये जो फैक्ट्स दिए गए हैं ये इसकी पूरी तरह से जांच पड़ताल होगी, इसमें जो भी दोषी रहेगा उसको बख्श नहीं दिया जाएगा.
सरवणकर साहेब, सातत्यानं षडयंत्र हा मुद्दा येतोय, मग हे षडयंत्र कोण करतंय? हे राजकीय षडयंत्र आहे की siddhivinayak मंदिरातील अंतर्गत वादाचं हे षडयंत्र आहे?
मी षडयंत्र असं नाही म्हणालो. एक गोष्ट खरी आहे की याच्यामागे कोणीतरी यंत्रणा एक काम करते. आता त्यांचा उद्देश नेमका काय असावा हे आज सांगणं कठीण आहे. हिंदू देवदेवतांना बदनाम करणं आणि त्यांच्या भावनांना ठेच पोचेल अशा प्रकारचं काही करणं, याच्यातनं कोणाला काही समाधान मिळतं मला माहीत नाही. Siddhivinayak न्यासाच्या बाबतीतच बोलायचं झालं तर या न्यासासाठी किंवा या येणाऱ्या भक्तांसाठी सरकारच्या वतीने प्रचंड मोठी योजना ही या ठिकाणी हाती घेण्यात आलेली आहे. जवळजवळ 500 ते 1000 कोटी रुपये खर्च करावेत आणि भक्तांसाठी चांगल्या सुविधा द्याव्यात यासाठी स्वतः मी प्रयत्न करतो. मुख्यमंत्र्यांनी तशा प्रकारचा निधी उपलब्ध करून दिला. या बाबतीत जर काही अशा प्रकारचं आलं असतं तर आम्हाला आनंद झाला असता. पण एखादी निगेटिव्ह न्यूज ती किती चालवावी ज्याच्यामध्ये सत्यतासुद्धा काही पडताळलेली नाही. मला असं वाटतं आपण सगळ्यांनी या बाबतीत काळजी घेण्याची गरज आहे की जे सकारात्मक आहे, जे काही इथे होऊ घातलं आहे, 100 वर्षानंतर ज्या ज्या गोष्टी झाल्या नाहीत त्या होत आहेत, त्याची जर आपण प्रसिद्धी दिली तर आम्हाला ते आवडेल.
ओके.
आमच्या प्रसादाच्या बाबतीत मला जरा थोडी ॲडिशनल माहिती.
स्वच्छता पाळली जाते. आता CCTV आम्ही तपासून पाहणार आहोत. व्हायरल व्हिडिओ हा siddhivinayak मंदिरातला नाही असाही दावा हा सदा सरवणकर यांनी केलाय. आम्ही दाव्यानं सांगू शकतो की तो व्हिडिओ इथला नाही, मंदिरातल्या प्रत्येक कामावर आम्ही लक्ष ठेवून असतो असे त्यांनी स्पष्ट केलंय.